आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी मला निमंत्रित केलं त्या डॉक्टर अर्चना कुडतरकर ताई, व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या डॉक्टर रुपाली शिंदे, आर्या जोशी मॅडम, व्यासपीठाच्या समोर उपस्थित विविध वयोगटातील कवी बंधू भगिनींनो, काही विचार मी या ठिकाणी व्यक्त करेल. प्रथमतः ज्यांनी ज्यांनी कविता सादर केल्या त्यांचं मी कौतुक करतो, कारण त्यांनी त्यांच्या मनातील विचाराला व्यक्त केलं. महाविद्यालयामध्ये काम करताना शेकडो विद्यार्थी दररोज भेटतात. काही विद्यार्थी प्राचार्यांच्या कक्षात आले की लगेच ओळखतो की यांनी व्यक्त होण्याची कला तरी त्यांनी जपलेली नाही किंवा मनामध्ये डोक्यामध्ये विचारांचं फार मोठं वादळ आहे आणि मग मानसिक ताणतणाव त्या चेहऱ्यावरती दिसत असतात. आणि मग मी संवाद साधत त्यांना सांगतो की बाळा, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात व्यक्त हो, तर मग हा ताणतणाव कमी कर. त्याला मी सांगत असतो, डोक्यातलं विचाराचं वादळ कागदावर उतरव आणि मग तो कागद फाडून फेकून दिला तरी चालेल, आपल्याला नको असेल. समोर बसलेले सर्वजण हे कवितेच्या माध्यमातून व्यक्त होत आहेत, त्यामुळे निश्चितच आनंदी जीवनाच्या ते मार्गावरती आहेत, त्याबद्दल मी अभिनंदन करू इच्छितो. महाविद्यालयामध्ये 2 वर्षापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020ची अंमलबजावणी होते. त्याच्यामध्ये प्रत्येक अभ्यासक्रमात कलेची जोड असावी असा विचार व्यक्त झाला. मी माझी पहिली कविता मॉडर्न महाविद्यालयाचा विद्यार्थी असताना सेकंड इयर BScला असताना लिहिली. तिथे मासिकात छापून आली आणि मग कविता लिहित असायचो. कधी सुचायच्या कविता, खूप आनंदी असताना कधी सुचायच्या आणि मनामध्ये विवंचना असताना सुद्धा सुचायच्या. म्हणजे एक प्रकारे निसर्गाने आपल्याला व्यक्त होऊन आपले ताणतणाव कमी करण्यासाठी पण ही कला दिलेली आहे, किंवा आनंदात लिहिली तर कदाचित एखादं छान गाणं होईल अशी सुद्धा ती कविता असते. हजारो कविता मोबाईलमध्ये आणि हजारो कविता वहीमध्ये, पण माझं मन म्हणायचं तू प्राचार्य आहेस, प्राचार्यांनी कुठं कविता लिहायच्या असतात का, लोक काय म्हणतील, प्रकाशितच करत नव्हतो. मग राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात जेव्हा लिहिलं की कलेची जोड द्यावी, तेव्हा म्हणलं आता प्राचार्य म्हणून आपण काय करू, लीडिंग बाय एक्झाम्पल इंग्रजीमध्ये, की आपण एक उदाहरण बनू, लिहूया. आणि मग कविता प्रकाशित करायला सुरुवात केली, आणखी लिहायला सुरुवात केली आणि खूप त्याचा आनंद मला मिळायला लागला. अनेक जण म्हणायचे 12,000 विद्यार्थी तुझ्या कॉलेजमध्ये आहेत, एवढे ताणतणाव आहेत, तू कधी लिहितोस कविता, कशा लिहितोस कविता.
तुम्ही म्हटलं कितीही मोठ्या पदावर असो, कितीही कार्यमग्न असो, स्वतःसाठी अर्धा पाऊण तास एक तास द्यायचा. आणि तो मी पहाटेची वेळ शोधली आणि छान कविता बनायला लागले. मी थोडंसं अध्यात्म मानणार आहे. पहाटे विश्वमन हे जागृत असतं आणि आपलं मन त्या विश्वमनाशी जोडलं गेलं तर आपल्याला अशा काही कल्पना, असे काही शब्द कागदावर येतात की नंतर तीच कविता पाहिल्यावर ही आपलीच आहे का अशी शंका येते, ही कविता हे कसं सुचलं. कदाचित तुमच्यापैकी काही जणांना तसा अनुभव येईल. दुसरं, माझे जे 17 संग्रह झाले आतापर्यंत, त्यातला एक संग्रह हा कविता बनवून तयार केलेला आहे. तो असा आहे, भारत देशासाठी ज्यांनी कार्य केलं त्या थोर व्यक्तींवर 7 कडव्यांची कविता आहे आणि त्यांचं एक चित्र आहे. या कविता मला रेफरन्स पुस्तकं घेऊन तयार कराव्या लागल्या आणि उरलेल्या ज्या 16 आहेत त्या सहजपणे सुचलेल्या. तर ज्या सहज सुचल्या त्याचा आनंद मी अधिक मला मिळाला आणि ज्या कविता बनवाव्या लागल्या त्याचा मला आनंद शेवटी माझं एक पुस्तक झालं आणि त्याचं कौतुक होत आहे त्याचा जरूर आहे, पण कविता करण्याचा आनंद मला ज्या कविता सुचल्या त्याचा मात्र जास्त आहे. तुम्ही विचार करून बघा, एखादी कविता उत्स्फूर्त सुचली आणि लिहित गेलात लिहित गेलात, ती अधिक चांगली चांगली केली, त्याचा आनंद आपल्याला अधिक असतो. आणि जी कविता खूप तोडमोड करून आपण बनवतो त्याचा थोडासा कमी, पूर्ण झाल्यानंतर त्याचा आनंद कवितेचा मिळतो. तर आपलाही कदाचित तसा अनुभव असेल. आपण हे वाचनामध्ये गढून जाणे म्हणतो, तसं आपण अनुभव घेतलाय कविता लिहिण्यात गढून गेलं, कळलंच नाही, तासभर, 1.5 तास, 2 तास. तेव्हा मला असं वाटतं कवितेमध्ये घडून जाणे हे एक प्रकारे ध्यानधारणाच आहे. म्हणजे मला पहाटे गजर न लावता जी काही जाग येते, कधी 4 ते 6, कधी 5 ते 7, तर ते 1.5-2 तास हे जवळजवळ एखाद्या ध्यानधारणेची अनुभूती मी घेतो. त्यामुळे ह्या लिहिण्याचा मला असं वाटतं खूप अनुभव येतो. आता या कविता कशा सुचतात, कधी सुचतात, महाविद्यालयात सुचतात का? कारण प्रशासनाचं थोडंसं काय म्हणूया काम असतं, ताणतणाव असतं, तर तिथंही काही विषय मिळतात हे मला तुम्हाला सांगायचं. एक उदाहरण देतो. 2019ला स्वायत्तता मिळाली महाविद्यालयाला आणि ठीक चाललं होतं. ते एक आमचे विभाग प्रमुख आले, 20 वर्षाची सेवा झाली होती. ते म्हणाले, सर मी कॉलेज सोडतोय. का? ते स्वायत्तता हे काही मला खरं वाटत नाही आहे, आपल्या नोकऱ्या जातील, पगार मिळणार नाही अशी भीती वाटते, तर मी दुसरीकडे जातो. मी समजावलं त्यांना, परावृत्त केलं, पण म्हटलं कुठं जाणार होता? XYZ ठिकाणी जाणार होता. म्हटलं ते इन्स्टिट्यूट पण स्वायत्त होणार आहे. असं पटवून दिल्यानंतर ते म्हणाले ठीक आहे सर. पण त्यांना सांगत असताना माझ्या मनात ही सशाची गोष्ट आठवत होती.
की अंगावरती झाडाचं पान पडलं, पण तो ससा म्हणायचा काय पडलंय? आभाळ. तर माझ्या मनात आलं, आभाळ पडलं या भीतीने हा माणूस चाललाय, पण तिथेही आभाळ पडलेलं आहे, है ना. मग मनात एक दोन ओळी सुचल्या, त्या अशा होत्या, पळू नको तू तिकडे, पळू नको तू तिकडे, तिथेही आभाळ पडले आहे. तर मी त्यांना समोर अर्थात प्राचार्य बसले तर आपण काय बोलणार त्या खुर्चीत, पण ते गेल्यानंतर हळूच, मोबाईल हे आता चांगलं साधन आहे, पटकन रेकॉर्डर सुरू केला, पळू नको तू तिकडे, तिथेही आभाळ पडले. आणि मग त्या पहाटेच्या वेळेत पुढच्या 1.5-2 महिन्यांनी त्या कवितेचा टर्न आला आणि एक छान कविता बनली. दुसरा एक आलेला अनुभव की साधारण आमचे काही नातेवाईक आहेत, ते जर भेटले कधी तर ते म्हणायचे, नोकरदार तुझं जरा बरं आहे, म्हणजे एक महिन्याला पगार जमा होतो, आम्हाला बिझनेसवाल्यांना खूप कष्ट असतं. आणि आम्हाला वाटायचं बिझनेसवाल्याचं चांगलं आहे हो, एकदम पैसे मिळतात, आमची पगारवाढ हळूहळू होते. असे अनेक प्रसंग आले. अमेरिकेत शिकणारा, भारतात शिकणारा, हा म्हणायचा तू मजेत आहे, तो म्हणायचा तू मजेत आहे. असं वाटलं की प्रत्येकालाच दुसऱ्याचं जीवन आनंदी वाटतं, म्हणजे नदीच्या पलीकडचं सुखात आहे असं वाटतं. जसं इंग्रजीमध्ये आहे ना वाक्य, grass is greener on another side of the river. नदीच्या पलीकडच्या बाजूला हिरवळ जास्त आहे आणि अलीकडे नुसतेच दगडधोंडे आहेत असं वाटतं. त्या चर्चेतून दोन ओळी सुचल्या होत्या, जीवन किती ते नितांत सुंदर, जीवन किती ते नितांत सुंदर, पहिलं तीरावर नदीच्या काठी, दुसरीकडे सुखात आहे. आणि मग त्याची पुढं 1.5-2 महिन्यात एक छान कविता बनली. आणखी एक मला तर वाटतं विश्व जे आहे ना, आपल्याला असं एखादा विषय देण्यासाठीच जणू ती परिस्थिती समोर पटकन निर्माण करतं, फ्लॅश. असा काही कवींनी अनुभव घेतलाय का? एखादी कविता हा एक ट्रिगर किंवा एक फ्लॅश पटकन एक चमकून जातं, ती सिच्युएशन खास आपल्याला ती कविता निर्माण होण्यासाठी जणू काही आली असं वाटतं. तर सकाळी चालत असताना, मॉर्निंग वॉक आपण म्हणतो, एका ठिकाणी एक साधारण 70-75 गृहस्थ, त्यांच्या पाठीवर एक सॅक होती, हातात 2 ट्रॉली बॅग होत्या, हॅट होती. तुम्ही म्हटलं या वयाचे गृहस्थ एवढ्या सकाळी एवढी ओझी घेऊन कुठं चालले? हे एक असा फ्लॅश आहे ना, होऊ शकतं, कुठे चाललंय. मग विचार येतो की नाहीतरी प्रत्येकजण काय करतोय, ओझी घेऊनच चाललेला आहे जन्मोजन्मी. हा दुसरा विचार. आणि तिसऱ्याला एखादी ओळ मनात येते, ती अशी होती, युगायुगांची घेऊन ओझी वाट सरू हा कुठे चालला, कुठे चाललाय, किती ओझी.
तर असे मला असं वाटतंय की हे विश्व बघा, प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असतो. हे विश्व आपल्याशी कुठल्या ना कुठल्या प्रकारे बोलत असतं, एखादी सिच्युएशन देत असतं. सांगण्याचा उद्देश, आपण ती पटकन मन संवेदनशील ठेवलं तर अशी एखादी सिच्युएशन आपल्याला सुचते आणि त्याच्यामधून कविता बनते. कवितेमध्ये कधीकधी आपण समस्या मांडतो, मांडायला पाहिजेत ना, कवीची ती जबाबदारी पण आहे. प्रत्येक वेळेस आनंदच मांडला असेल असं नाही, समस्या. तर मला असं वाटतं, वैयक्तिक मत, एखादी समस्या जर मांडली तर शेवटच्या कडव्यामध्ये त्याच्यावर उपाय किंवा नकारात्मक भाव पहिल्या खूप कडव्यात असेल तर शेवटच्या कडव्यात थोडासा आशावाद आणि सकार. बघा पटतंय का माझा विचार आहे, कुठंतरी इतकी नकारात्मकता आहे तर ती समस्या आहे ही मांडायची योग्य शब्दात, पण शेवटी आधार. शेतकऱ्यांच्या समस्यांवर जर आपण कविता तयार केली तर शेवटच्या कडव्यात हा शेतकरी कधी हार मानणार नाही, तो अडचणीवर उभाच राहील. अशा प्रकारचा एक सकारात्मक भाव त्यामध्ये असावा असं मला वाटतं. सुरुवातीच्या आपल्या कविता साध्या बनतील, कदाचित आपल्याला आवडणार नाही, कोणीतरी त्याची काय कसली कविता. तर मी तुम्हाला सुचवेल, लिहित राहा, गुणवत्ता ही आपोआप येत राहते. माझ्याच कविता 5-6 वर्षापूर्वीच्या ना आता मग कळतंय, अरे हा बदल कसा झाला, केवळ लिहित राहिलो म्हणून हा बदल झाला. तुम्ही जर म्हणाल कोणाप्रमाणे लिहावी तर मी सांगेल, मी मुद्दामून इतरांचा प्रभाव पडू नये, आपली आपली एक शैली तयार व्हावी. बरोबर आहे का चूक आहे माहीत नाही, पण मी मला जशा सुचतात तशा पद्धतीने लिहितो. अनेक वेळा कविता हे विशिष्ट ताल सुरात लयीतच सुचतात असं सुद्धा एक माझा अनुभव आहे. एक मुद्दा मी सांगेल, तो व्यक्त होण्याचा पहिला मुद्दा सुरू केला होता आपण. काही असे माझ्या संग्रहाला काही बक्षिसं मिळाली म्हणून गावोगावी गेलो, लहान लहान गावामध्ये एखाद्या मंगल कार्यालयात तो समारंभ, आजूबाजूला मी बघितलं पुण्यापेक्षा खूप वेगळं वातावरण, पण बघितलं की अतिशय आर्थिकदृष्ट्या अडीअडचणीत असलेल्या काही गृहिणी असतील, गरीब असतील, पण ते तिथं येऊन कविता सादर करत होते, है ना. नंतर काही शेतकरी असतील, त्यांच्या वेशभूषेवरून कळायचं की अतिशय साधे गरीब शेतकरी, पण ते तिथं कविता सादर करत. तेव्हा मनात आलं की यांनी जर कविता सादर केल्या नसत्या तर काय केलं असतं, तर जी घुसमट आहे अडीअडचणींची ती त्यांच्या मनात तशीच आहे. त्या गृहिणी कदाचित घरगुती काय सासू असे बोलले, सासरे असे बोलले, त्याच्यातच अडकले असते बिचारा, आहे ना. तर ते तिथं येऊन काही काव्य सादर केल्याने त्यांच्या मनावरचा भार हलका झाला असेल. ते शेतकरी बंधू आहेत आपले, दुष्काळ आहे, पाऊस नाही, अमुक आहे, अवकाळी पाऊस आहे, आणि मग ते विवंचनेत आहेत.
तर त्यांनी ठरवले की कुठंतरी कागदावर उतरवूया आणि समोर मांडूया. तर म्हणून मला असं वाटतं की कवितेमध्ये जे रमलेत लोक ते जीवन परिपूर्ण करण्याच्या दिशेने जात आहेत. अन्यथा जीवन जर आपण बघितलं तर पैसे कमावणे, घर, गाडी, बॅलन्स हे सगळं पूर्ण करून जी अपूर्णतेची भावना खूप श्रीमंत व्यक्तीमध्ये आहे, तर माझं असं मत आहे की अपूर्णता कशामुळे आहे, यासारखा जो मनाला समाधान देणारा भाग आहे तो कुठंतरी त्यांच्या जीवनामध्ये नसावा. त्यामुळे मी अभिनंदन करेल की आपण या दिशेने आहात. काही लहान लहान मुलं आहेत त्यांनी छान सादरीकरण, काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांनी छान सादरीकरण. एक प्रकारे कविता आपली एक छान मित्र बनू शकते, छान मैत्रीण बनू शकते, स्वतःशी संवाद होऊ शकतो. माझ्या मनात आता या 17 संग्रहानंतर यायला लागलं की कवितेने काय बनलं पाहिजे, आता माझ्या गाणं बनलं पाहिजे. कविता कशी व्हावी, आपली गाणं व्हावं, कुठल्या तरी चित्रपटात ती दिसावी, अशी आशा येते. तर मग कवी कवीशी कवितेशी संवाद साधतो की तू आता हे तुझे बहाणे पुरे कर, तू आता गाणं होणं आवश्यक आहे. पुरे तुझे नवनित्य बहाणे, कविते आता गाणे व्हावे. तसं आपल्या सर्वांच्याही कविता छान गाणी बनावीत अशा शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. Thank you very much. तुम्हाला एक कविता माझी आहेत, 2 मिनटं एक कविता ऐकवतो. ती मात्र माझा एक मित्र म्हणाला की राम मंदिर अयोध्येमध्ये बनतंय, तर तू त्याच्यावर काहीतरी कविता कर. आणि मी म्हणलं तसं मला कविता बनवण्याचा आनंद थोडासा कमी मिळतो. उत्स्फूर्त सुचणारी कविता कागदावर उतरून तिला अर्थात 3-4 वेळा ती पुन्हा पुन्हा लिहून काढली तर बनते. तरीसुद्धा ही मात्र मी तयार केली होती, पण ते ऑकेजन होतं की ज्या दिवशी अयोध्येमध्ये राम मंदिर उद्घाटन होईल, शुभारंभ होईल, तेव्हा ही कविता आपण आपल्या स्टेटस किंवा इकडे तिकडे पाठवू. कवितेचं नाव आहे रामराया अवतरले. आराधित भावमनी भवन उभे भव्य दिव्य, आराधित भावमनी भवन उभे भव्य दिव्य, गुंजन नित भवकीर्तन श्रवण नवे श्राव्य काव्य, तेजपुंज लक्षदीप शरयू जली नवतरले, तेजपुंज लक्षदीप शरयू जली नवतरले, संपला वनवास सदनी रामराया अवतरले. चैतन्य मंदिरिया राम आम्हा छत्रछाया, भावबंद युगत्रेती रक्षितो हा रामराया, स्पर्शता चरणास भवती आस ध्यास नच उरले, स्पर्शता चरणास भवती आस ध्यास नच उरले, संपला वनवास सदनी रामराया अवतरले.
शेवटचं कडवं. सरून गेले तिमिरमनी, सरून गेले तिमिरमनी, उजळल्या दिव्य वाटा, विरून गेली भ्रांतजनी, तेजाळला भाग्यसाठा. रामराज आज पुन्हा, रामराज आज पुन्हा, मनहृदयी भव स्फुरले, संपला वनवास सदनी, रामराया अवतरले, संपला वनवास सदनी, रामराया. Thank you.